हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव माननीय दशरथजी गोप यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय, प्राचार्य, उपप्राचार्य, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद, सोलापूर.
ऊन आहे तरी तुम्ही इथे सहभागी झाला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. मी आपला जास्त वेळ घेऊ इच्छित नाही, पण गेले काही दिवसापासून, काही वर्षापासून हे सरकार जे आहे ते शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणाचं आंदोलन करत आहे. जेव्हा मी लोकसभेच्या प्रचारासाठी ठिकठिकाणी गावोपातळीला वाड्यावाड्यावर फिरत होती, तेव्हा अनेक शेतकरी रडकुंडीच्या पाळीला आलेले, रडकुंडीच्या पाळीला, आणि रडून मला सांगायचे की ताई, आमचं दुःख दूर करा. आणि त्यावेळेस मला वाटायचं की मी काही देव नाही आहे, पण आपण मायबाप सरकार म्हणतो, पण हे बीजेपीचं सरकार हे मायबाप सरकार नाहीये. हे उलट मायबाप शेतकऱ्यांच्या पोटावर पाय देणारं हे राक्षस सरकार आहे, हे मला तीव्रपणा आहे. मग मंगळवेढा असू दे, मोहोळ असू दे, पंढरपूर, दक्षिण अक्कलकोट, सगळ्या शेतकऱ्यांना जीएसटीचा त्रास एवढा झालेला. एकीकडे 18,000 रुपये द्यायचं नाटक करतात पीएम किसानच्या योजने
पीएम किसानमधून, पण दुसरीकडे मुद्दामून बंद केला. तर या सरकारचा मी तीव्र निषेध करते. दुधाला दर नाहीये, 5 रुपये अनुदान पण बऱ्याच लोकांना अजून मिळालं नाही. त्याचं नाटक केलं फक्त सरकारने, पण कोणालाही अनुदान मिळालं नाही. तिथे दुधाच्या प्रायव्हेट कंपनी, ज्यांच्यावर कोणालाही कोणाचंही नियंत्रण नाहीये, अशा लोकांच्या खात्यामध्ये तुमचे पैसे जमतात, ह्याचा पण मी तीव्रपणे निषेध करते. माझ्या मंगळवेढा तालुक्यामध्ये सोयाबीन सोयाबीनला त्या ठिकाणी पीक विमा अजून मिळालाच नाही. बार्शी सांगोला त्या साईडला मिळालं, पण सोयाबीनला पीक विमा मिळाला नाही. तुरीला हमी भाव त्या ठिकाणी मिळाला नाही. इलेक्शनच्या तोंडावर गुजरातमध्ये कांद्याची निर्यात उठवली, पण महाराष्ट्रामध्ये केली नाही. आज 10 पट पाणीपट्टी वाढ केली आहे, त्याचा पण या ठिकाणी मी निषेध करते. सिंचनाची पाणीपट्टी 10 पट वाढ केली आहे, त्याचा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. नितीन गडकरी काल म्हणाले, अनुदान तुम्हाला मिळणार नाही, कारण का सरकारचे सगळे पैसे हे लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये गेले आहेत. कोणत्याही शेतकऱ्याला अनुदान मिळणार नाही. काल गावामध्ये मी गेली, गावकरी म्हणाले, आमच्या इकडे संजय गांधी निराधार योजना बंद झाली जेव्हापासून लाडक्या बहिणीची योजना चालू झाली. येणाऱ्या 2 महिन्यात सगळ्या योजना बंद होणार आहेत आणि फक्त तीच योजना चालू ठेवणार. आम्हाला हरकत नाही आहे, पण इलेक्शनच्या तोंडावरच का लाडकी बहीण योजना? आधी का नाही? माझ्या इलेक्शनमध्ये टेबलाच्या खालून 5-5 हजार रुपये देत होते, आता वरून देतात. काय फरक आहे? आता खाली कारभार चाललेला टेबलाच्या, आता टेबलाच्या वरून या भ्रष्ट सरकारचा कारभार चालू आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करते. स्वतः नितीन गडकरी, त्यांचे मंत्री, रेकॉर्डवर बोलले की अनुदान बंद होणार. महाराष्ट्र सरकार हे बँकरप्ट झालंय, दिवाळखोर झालंय, कारण का सगळे पैसे या योजनेत गेले, पण माझ्या शेतकरी मायबापला काही. अहो, आम्हाला महिलांना तुम्ही विकत घेणार आहात का? आम्हाला सुरक्षित व्हायचंय, आम्हाला सुरक्षित जीवन जगायचंय, आम्हाला विकत घ्यायचा प्रयत्न करू नका. हे बीजेपी सरकार महिलांना तुच्छ स्थान देतं, म्हणून बदलापूरच्या घटनेचा 4 वर्षाच्या चिमुकल्यांना पण या बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांनी सोडलं नाही. त्यांचे दोन्ही पदाधिकारी फरार आहेत आणि एन्काउंटर भलत्याच्याच कोणाच्या तरी त्या ठिकाणी केला का करवला मला माहिती नाही, पण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थाच राहिली नाही. आज जे सरकार शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर भ्रष्टाचार करतं, त्या सरकारला आपल्या समोर तोंड दाखवण्याची पण त्याची त्या सरकारची लायकी राहिली नाही आहे. आज शेतकऱ्यांचे अनेक विषय, मग पाण्याचे असतील, माझ्या मंगळवेढ्याच्या 24 गावाचे प्रश्न असतील, मोहोळमधला अप्पर तहसीलचा विषय असेल, जो दमदाटी करून दुसरीकडे घेऊन गेले, आम्हाला मोहोळमध्येच पाहिजे. मग मंगळवेढ्याचा दुष्काळग्रस्त गावांचा प्रश्न असेल, माझ्या पंढरपूरच्या कॉरिडॉरचा प्रश्न असेल, पंढरपूरच्या आपल्या मंदिराचे अनेक प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न, अक्कलकोटमध्ये पाण्याचे, दक्षिणमध्ये पाण्याचे, पिकाचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारचा न्याय या सरकारकडून मिळाला नाहीये, त्या गोष्टीचा मी निषेध करते.
असं कसं देत नाही?
हमी भाव आमच्या हक्काचा, पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पीक विमा आमच्या हक्काचा, पीक विमा आमच्या हक्काचा, अनुदान आमच्या हक्काचं, अनुदान आमच्या हक्काचं. या मायबाप शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा, या मायबाप शेतकऱ्यांवर अन्याय करणाऱ्या सरकारचा रस्ता कसा देत नाही.